आता तुमचं काय आहे, समोरचे जे उभे आहेत यांची आपण डोळे बंद करणार आहोत. त्यांच्या हातामध्ये हे दोन बॉल देणार आहोत आपण, दोन रांगे. हा बॉल आपल्याला समोर दिसणाऱ्या बकेटमध्ये टाकायचा आहे. लक्षात आलं? आता ही बकेट पुढे राहणार आहे. आपल्याला डावीकडे वळायचं असलं तर डाव्या बाजूला थाप मारल्या जाते, उजवीकडे असेल तर उजव्या बाजूला. पुढे जायचं असेल तर बरोबर पाठीच्या मध्यभागी थाप मारायची आणि थांबवायचं असलं तर थांबून ठेवायचं. समजलं आता? त्या बकेटच्या जवळ जाऊ, बकेटच्या जवळ जाऊन एकदम. लक्षात आलं सगळ्यांना?
इशारा इशाऱ्यानं सांगते.
लक्षात आलं सगळ्यांना? बरोबर का?
हा, चालू करा, चालू करा, पाऊस यायला.
झालं? दोन्ही हात ठेव खांद्यावर. लक्षात आहे सगळ्यांनी? बकेट पाहिली होती का? हा, चला स्टार्ट करा. चला, बकेट मध्ये बॉल टाकायचा आपल्याला. एक कोणी काहीच बोलायचं नाही. ही बकेट ठेवलेली आहे, कोणी काही बोलायचं नाही, फक्त खुणेनं आपल्याला सांगायचं. लक्षात आलं? करा सुरुवात.
बंद झालं.
गाडी टाकला रे पहिला बॉल.